Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास संक्रांतीनिमित्तच असणार आहे आणि ती आपल्याला जाणून घ्यायचीच आहे. पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना, तुमच्या परिवाराला माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी प्राप्त राहो आणि तिळगुळासारखा गोडवा कायम तुमच्या आयुष्यात राहो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मकर संक्रांतीनिमित्त जे उपाय आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या दानाचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तशा प्रकारचं जर आपण दान केलं तर निश्चितच आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी भरभराट राहणार आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करणार आहे आणि जे काही आपले आत्तापर्यंतचे भोग आहे ते संपण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. बघा, एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे. लक्ष्मी प्राप्त करायची असेल तर कष्ट घेणं देखील गरजेचं आहे, पण त्यासोबत दैवी शक्तीची साथ मिळावी, आपल्या आयुष्यातील जे वाईट कर्मांची फळं आपल्याला सातत्याने भोगावी लागतात ते कमी व्हावी असं वाटत असेल तर आपण काही उपाय हे आवर्जून करायला हवे. तशाच प्रकारचा आजचा उपाय असणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ ऐका आणि संध्याकाळपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करा. यामध्ये काय आहे तर तुम्हाला दान करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी दान करायला विशेष असं महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला दान करायचं आहे. पण दान कशाचं करायचं तर दीपदान करायचं आहे, जे की प्रत्येकाला सहज शक्य होणार आहे. दीपदान करण्यासाठी तुम्ही जे काही दिवे वापरणार आहात ते तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही घेऊ शकता. काहींना इच्छा असेल की तांब्या पितळाचे दान करायचे तर तुम्ही ते करू शकतात, पण प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते. त्यामुळे साधं तुम्ही कणकेचे दिवे बनवले तरीही चालणार आहे किंवा पंत्या असतील आपल्या घरामध्ये तरीही त्या घेतल्या चालू शकतं. बघा, पंत्या नवीनच आणायला हव्या असं नाही. दिवाळीच्या पंत्या असतात त्या जर धुवून स्वच्छ करून आपण घेतल्या तरीही चालतं किंवा याऐवजी कणकेचे दिवे बनवले तर उत्तमच ठरणार आहे. तर आता आपल्याला हे दिव्यांचं दान कुठे करायचं तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी खरं तर चौदा दीपदान करणं गरजेचं असतं, पण अगदीच तुम्हाला चौदा ठिकाणी दीपदान करणं शक्य झालं नाही तरीही ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य होणार आहे त्या त्या ठिकाणी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. पण तरीही व्हिडिओच्या माध्यमातून ती चौदा ठिकाणं कुठली आहे हे सविस्तररित्या सांगणारच आहे, पण जिथे तुम्हाला शक्य होणार आहे तिथेच करा, त्याने देखील तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, आता सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं जे दीपदान आहे ते आपल्या घरीच करायचं आहे. ते कुठे तर आपल्या देवघरामध्ये. असंही आपण रोज दिवा लावतोच, पण तरीही दीपदान म्हणून आपल्याला एक कणकेचा दिवा किंवा तुम्ही पंती लावणार असाल तर तशा प्रकारची एक पंती तुम्हाला लावायची आहे. फक्त हे जे दिवे तुम्ही लावणार आहात ते तिळाच्या तेलाचे लावायचे आहे. अगदीच तुम्ही दुसरं पूजेचं तेल वापरत असाल तर मग प्रत्येक दिव्यामध्ये थोडे थोडे तीळ आपल्याला टाकायचेच आहे, हे लक्षात घ्या.
पहिला दिवा येणार आहे तो देवघरामध्ये, दुसरा जो दिवा येणार आहे तो आपला मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. तिसरा दिवा जो असणार आहे तो आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. चौथा जो दिवा असणार आहे तो आपल्याला ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. बघा, घराचा कुठलाही ईशान्य कोपरा असू द्या, ईशान्य कोपरा म्हटला तर देवदेवतांची दिशा असते, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला स्वयंपाकघरामध्ये देखील एक दिवा लावायचा आहे. आता स्वयंपाकघर म्हटलं तर अन्नपूर्णा मातेचा त्या ठिकाणी वास असतो, म्हणून अन्नपूर्णा मातेची आठवण काढून तिचं स्मरण करून त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हे झाल्यानंतर अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठलीही सेवा करत असतो. दिवा प्रज्वलित करणं म्हणजे काय, तर अग्निदेवतेला आपण साक्ष ठेवून कुठलीही सेवा करत असतो. पण अशा अग्निदेवतेसाठी देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कुठला, तो कुठे लावायचा, तर आपल्याला तो आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आता जिथे तुमच्या घराचा आग्नेय कोपरा येणार आहे त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा नक्कीच लावू शकतात. यानंतरचा जो दिवा असणार आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने देखील दानधर्म केलं जातं. आपण पितरांना अर्घ्य देखील देत असतो. यासंबंधीची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली होती. अशा प्रकारे दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एक अशाच पद्धतीचा दिवा दान करायचा आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जर आपण त्यांना मनोभावे प्रार्थना केली तर निश्चितच त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतरचं जे दीपदान आहे ते नदीपात्रात केलं जातं. बघा, आपण कार्तिक पौर्णिमेला नदीमध्ये दिवे सोडत असतो, म्हणजे दीपदान त्यावेळेस करत असतो. अशाच पद्धतीचं आपल्याला दीपदान आज देखील करायचं आहे. तुमच्या घराच्या जवळ कुठे आजूबाजूला नदी असेल, वाहतं पाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही दीपदान करू शकतात. पण आता प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणं शक्य होणार नाही, अर्थात समजू शकतो. तर तुमच्याकडे समजा तुमची शेती असेल, विहीर असेल, तर त्या ठिकाणी जरी तुम्ही दिवा लावला तरीही चालणार आहे. आणि अगदी तेही शक्य झालं नाही तर आपल्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याचे भांडे भरून ठेवलेले असतात, मग तो माठ असू द्या, हंडा असू द्या, त्या ठिकाणी जरी एक दिवा लावून ठेवला तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे आपल्याला जलदेवतेला देखील एक दीपदान करायचं आहे आणि तेही तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर एका छोट्या डिशमध्ये थोडंसं पाणी भरून घ्यायचं आणि त्या पाण्यावर आपल्याला अशा प्रकारची एक पंती ठेवायची आणि जलदेवतेचं स्मरण करायचं. तर अशा प्रकारे आपल्याला जलदेवतेचं स्मरण करून हा दिवा जलदेवतेच्या ना-, नावाने दान करायचा. आता त्यानंतरचे जे दिवे प्रज्वलित करायचे आहे उरलेले ते कुठे तुम्ही करू शकता, तर बघा, पिंपळाचं झाड आहे, औदुंबर वृक्ष आहे, केळीचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, शमीचं झाड आहे. बघा, ही जी, अ, झाडं आहे त्या झाडांचं एक वेगळं महत्त्व असतं. त्या त्या देवतेचं जर स्मरण करून आपण त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने दिवे दान केले, दिवे प्रज्वलित केले आणि प्रार्थना केली तर आपल्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. बघा, ह्या गोष्टी करण्याचं कारण काय, तर इतर वेळेस दररोज आपण ह्या गोष्टी करू शकत नाही, पण सणवार म्हटलं किंवा त्या दिवसाला खास असं महत्त्व देऊन जर आपण ह्या गोष्टी केल्या तर आपल्याकडून एक प्रकारचं पुण्य घडत असतं, दान आपल्या हातून कळत न कळत घडत असतं आणि त्याचं पुण्यफळ आपल्याला लाभतच असतं. त्यामुळे अशा ठिकाणी देखील तुम्ही दिवेदान करू शकता. त्यानंतर भगवान शंकरांच्या मंदिरात देखील तुम्ही एक दिवा दान करू शकतात. त्यासोबतच तुमच्या गावात जर कुठे देवीचं मंदिर असेल, कुठल्याही देवीचं, मग तुमच्या कुलदेवीचं असेल तर अतिउत्तम, नसेल तर कुठल्याही देवीच्या मंदिरात तुम्ही अशा प्रकारचा एक दिवा दान करू शकतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला चौदा ठिकाणं सांगितलेली आहे की तुम्ही कुठल्या ठिकाणी दान करू शकतात. पण या प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर जेवढे तुमच्याकडून शक्य होणार आहे तेवढेच दिवे तुम्ही प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा, दान करण्याचा प्रयत्न करा. त्याने देखील तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. कारण संक्रांत म्हटलं तर दानाचंच महत्त्व आहे आणि दान म्हटलं तर अगदी थोडंसं जरी दान केलं आणि ते मनापासून केलं तर निश्चितच त्याला भगवंताचा आशीर्वाद शंभर टक्के प्राप्त होत असतो. तर आता आपल्याला कुठे दान करायचं आहे, दीपदान कशा पद्धतीने करायचं आहे हे लक्षात आलं. तरीही पुन्हा एकदा सांगते की तेल वापरताना तिळाचं वापरा. तिळाचं वापरणं शक्य नसेल तर त्या दिव्यामध्ये थोडे थोडे तीळ आपल्याला आवर्जून टाकायचे आहे हे लक्षात ठेवा. आता यानंतरचा पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे की सूर्यास्तानंतर आपल्याला एक गोष्ट चुकूनही करायची नाही. आता ती काही ठिकाणी पाळली जाते, काही ठिकाणी पाळली जात नाही. आता इतके दिवस आपण पाळलं नसेल तर हरकत नाही, पण आजच्या दिवसापासून जर आपल्याला ह्या गोष्टी माहीत झाल्या आहे तर नक्कीच त्याचं पालन करायला हवं. तर बघा, आपल्याला काय करायचं नाही तर सूर्यास्तानंतर आपल्याला जेवण करायचं नाही. आता असंही जर आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने विचार केला, आयुर्वेदानुसार जर विचार केला तर सूर्यास्तानंतर जेवण करायचंच नसतं, सूर्यास्ता अगोदरच जेवण करायचं असतं. त्याने आपलं आरोग्यही चांगलं राहतं. त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी तरी हा नियम पाळायचा आहे. बदलती जीवनशैली आहे, दररोज हे नियम पाळणं शक्य होत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी सूर्यास्तानंतर जेवण करायचं नाही ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला हा नियम पाळणं शक्य असेल तर आवर्जून पाळा. बघा, दररोज आपण आपल्या आवडीनिवडी जपतच असतो, पण विशेष तिथीनुसार, सणावारानुसार जर त्या नियमांचं पालन आपण करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभत असतं. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील कमेंटमध्ये नक्कीच विचारा. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती, नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.